आज पोपटीचा आनंद घेऊया.
जय शिवराय. आज आम्ही पोपटी बनवतोय. तर त्याच्यासाठी पालबिट्टीचा पाला आहे. काय पालबिट्टी ना?
मारबिट्टी.
मालबिट्टी, मारबिट्टी, मारबिट्टीचा पाला आहे. तो आम्ही खुडतोय, म्हणजे उपटतोय आणि तो मग त्या मडक्यात किंवा कशा डब्यात तो टाकायचा आहे.
पोपटीचं नियोजन.
हां, पोपटीसाठी तो पाला वापरतात. हे अक्षय देशमुख आहेत आणि ते अरुण येरमाळे म्हणून आहेत. ते स्पेशलिस्ट आहेत या पोपटीचे. ते आता आम्ही खुडायचं काम करतो. चला मित्रांनो, आता आम्ही पोपटी बनवतो आहे. आता साई चाळके म्हणून आहेत, साईनाथ चाळके, ते पोपटी बनवत आहेत आणि प्रशांत सांगळे साहेब आहेत, ते त्यांना मदत करतायत. तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवतो.
मला बोलले का येताना घेऊन येतो.
आता इथे चूल पेटवणार आहेत.
Glass and plate.
ए आनंद इकडं.
त्याच्यासाठी
हे धुतला का?
काय डबा त्याचा काय संबंध आहे दादा?
अंडी आणलेली आहेत.
तर किटाणू मरून जातील.
ही अंडी आणली आहेत, चिकन आणलं आहे, शेंगा आणलेल्या आहेत, चिकन आणलेलं आहे, पूर्ण ते मसाला लावून आणलेला आहे.
दाखवतो दाखवतो.
तुरीच्या शेंगा आणलेल्या आहेत, तुरीच्या आणि काय वालाच्या शेंगा आहेत.
वालाच्या
आणि हा काय पारबिट्टीचा पाला,
पाला पण आहे.
भांबरूट, उदाहरणार्थ भांबरूट.
बांबरूटचा पाला.
बांबरूडचा पाला तो त्याच्या भोवती लावायचा आहे.
आणि हे अशी आमची झाडे.
हे केळीची पानं आणा रे, दाखवायची केळीची पानं.
आणि हा साईनाथ चाळके यांचा फार्म हाऊस आहे.
चालू असतं.
संध्याकाळ
दोन दोन कशा कापली एवढी?
एकच पाहिजे होतं ना, आम्ही त्याला तेच बोललो.
कुठे सुरी कुठे ठेवली?
अरुंदा सुरी.
अरे बा, आपल्या एका माणसानं कुठे ठेवले तुम्ही?
ठीक आहे.
अहो, मी काय बोलतो, एक जॉईंट मार वापस, एकच पाहिजे होता.
तर त्याच्यात पारबिट्टीचा भांबुर्ड्याचा पाला टाकतायत.
लागेल ना,
अविनाश जगताप म्हणून येते.
सो गाईज, घेऊ का?
मला लागेल ना?
तो लागेल, तो लागेल बांबरू.
हा नाही मला लागेल, लागेल.
आता केळीचे पान टाकलेले आहे,
बाहेर आहे का?
नाही जास्त शेंगा कुठे नाही तरी
हा का बाहेर आहे पाला?
हां, बाहेर आहे ना.
फाटलाय का? फाटलाय का?
ये
मला वाटलं फाटलाय का बोललो.
काय शेंगा टाकू का पहिला?
दुसरं केला डबा.
पहिले शेंगा टाकू का?
हा हा शेंगा टाक, ते करपतो नाही तर.
शेंगा टाकू पहिले, मीठ टाकून मिक्स करून.
आणि त्याच्यावर अंडी पण टाक, न चिकन पण टाक, टाक
हलवून देतो.
त्याच्यात आता मीठ टाकतायत.
केळीची वाण टाकलं मग असंच टाकलं झालं असतं ना हातून. अरे मग ते वरून टाकून दिलं असतं.
त्याच्यातच घेतो ना, खेचून.
म्हणजे फाटलं फाटायचं नाही तर
जास्त खारट नको आहे.
फाट ना मस्त
त्या आतमधून थोडीच खारट होणार.
वर त्यावर नाही अरे
तर ह्यो आता ना एकच तुम्हाला लागणार आहे ना, मग ह्याच्यावर कर ना.
लागलं त्याचा पण ऑफर होईल.
ठेवू का याला खाली?
नको चालो झालं.
त्याला मीठ लावून पूर्ण मिक्स करतायत आता.
जास्त होतं का? ते नंतर खाली उतरून जातो ना रे तो.
नंतर त्याचं पाणी होऊन जाईल.
माहीत पडा निरमा पावडर होती.
नाही रे बाबा, थांब थांब थांब, थोडा जवळ घेऊ. अच्छा
हा.
लाईट लाव ना, सेटिंग बरोबर होईल.
अंडी ह्याच्यातच टाकायची का आपण अंडी?
काय टाक ना,
अंडी पण टाक बोलला ना साई.
थांब एक नंतर लावतो आता. पाला टाक, आणि टाक, नंतर पाला टाक. आता लाईट बंद करा.
मला पाय नाही दिला.
ए लाईट का बोलते, बंद करा.
पाणी
हे पाणी
पाणी
आपण कुठे गेलो? हे दोघं कुठे गेले?
पाला शोधायला गेले. हा
इथं आहे ना काय? दोन मच्छर चावले माझे,
किती आहेत?
प्रत्येकी दोन का?
पर हेड 2.
1 2 3 4
नाही 12च आहेत, 12च आहेत.
6 7 12.
इथं 6 ठेव, नंतर त्याला 6 ठेव, असं कर.
चिकन दहीमध्ये हे करून ठेवला होता का?
साईडचे टाकायला पाहिजे रे मावशीचा पाला. काय टाकला? काय खाली
नाही आता टाकू ना, त्याच्या साईडने टाकून नाही.
ओवा नाही आणलं ना?
काय <laughs> बाबा नाही.
ओवा ओवा
यालाच ओव्यासारखा वास येतोय तर काय मस्त.
तर तरी पण टाकला ना लय बरं होईल. आणला आणला पाला आणला. जा थोडा दूध द्याला, थोडं पाणी मार त्याला.
हा.
साईडची लागलं पाहिजे, करपत नाही, करपत नको.
बाजूला
जास्त दाबू पण नको, फुटतील नाही.
केळीचं पान लागेल ना.
ठीक आहे.
हे खालचं काढ ना ना.
मुतला होता ना तो.
हा.
जास्त पाल नको लावू का तू, जास्त पाल नको, मजा जाईल मग.
हम्म.
थोडा बांबुड्याचा वास पण यायला पाहिजे.
हा, येईल ना. तू जेवढा आहे असं
घरी पण अशाच शेंगा आणलेल्या का मी?
नाही, घरी तीन टाईपच्या शेंगा होत्या.
नाही, शेंगा त्याला टाका का?
मेल्ट केलेलं चिकन आहे.
चिकन मध्ये
बरोबर काका, मेल्ट केलेलं चिकन आहे.
हां हां, आता मेल्ट केलेलं चिकन आहे.
हे टाकलं मीठ त्यात यात ना टाकलं ना?
त्यामध्ये दही टाकून बराच वेळ त्याला एक अर्धा एक तास तरी ठेवावा लागतो,
दही मसाला सगळं लावून. हां
यस.
कारण की त्याला तशी चव येते.
हां, सांगा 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 तुम्ही.
चांगलं ह्याच्यात नको टाकायला वाटतं काका.
नको
अर्धा एक तास त्याला मुरत दही टाकून मुरत ठेवावा लागतो जरा, तेव्हा त्याला जरा टेस्ट येते अजून.
टाकायचं चालेल, नाही पण काय माहिती का, यात त्याचा मीठ उरलं नाही हलवं मला.
टेस्ट येते.
हा, तेच ना. मग मीठ जास्त झालं का?
टाक.
आता दोनच तर बसतो पाहिजे का?
दोनच तर लाव, जास्त नाही शेंगा.
पुरे टमाटर कच्चा वांदा.
अरे हे म्हणलं ना, तो स्विमिंग पूल आपला तो भरून ठेवला ना ते.
केला केला
हा? तो काय बोलतो, जाऊन करा त्याच्यामुळे मला केलं वाटतं.
घरात कोण आहे? का दिला जातो का? भाजून जातो काय नाही.
बरोबर. एवढं लांब आली ती.
जरा आपण झाला पाहिजे.
ती बघितली अरे किती नाही
लावलेला पोंगा लावलेला.
आता शेवटची लेअर बनवतात.
सुन्या सुन्या.
आमचा चाललेला तो आपला माठ खाली उचलून ठेवलाय ना.
मी बोललो नाही का बाकी त्याला?
तो एक माठ आणलेला होता तो.
ते बारकं म्हणत ना.
पाणी भरता नाही का?
आलेलं की झालं. तो पण मी काय होतो, रागात वाद वाढला.
मी तेव्हा त्याला फोन होतो, पण जाऊ दे, माठ भरतो नसून जाईल.
लवकर लवकर
नाही.
नाही, ते तर आता पॉईंट टाकत त्यांच्यावर भडकवलं. मला दोन मुलगा त्यांच्यामुळे दुसरं नाही असं काय बोलतो.
बोललो, तुम्ही पाणी बाटल्या आणले तर बाटल्या मी टाकून म्हणून बोललो.
काय कोणी काय केलं?
हो, त्याची काय आलं, एक जण आला.
आता संध्याकाळी की स्टार्टिंग ना तेव्हा तो भाऊनी चार भरलं बोलतात बघा. ती पोळा पोळा लागली. भरलं.
आता.
हम्म.
थोडं गवत घ्या, त्याचे पर्याय नाही आपल्याला.
दे इकडे बघू. वरती पेटव बघ.
एकदम हात नका टाकू तिकडे.
घ्या इकडं.
ठीक आहे, पेटवायची काम यांना सांगायची.
पेटवला ना, आग लावायचं टेक्निक असते.
लईच माहिती फक्त आग लावायची ना.
हं.
तेव्हाच बोला भाऊच्या बुडावर कोणी बसला
हं. नाही म्हणजे भाऊला बाहेर कोणी काढला ते आता कळालं ना.
बाहेर ना काढलं.
जावयच काशी.
जावई माझा भला.
नाही, मग ते नाराजगी भाऊकडून त्याच्यापासून सुरू झाली ना, है ना?
हम्म.
त्याला नाचाचा झिंगालोला लेला झिंगालेला.
<laughs> आता पोपटी पेटवलेली आहे, म्हणजे
किती वाजले? 7:15.
आता त्याच्यामध्ये ती गरम होईल तोपर्यंत वाट बघावी लागेल.
मागच्या वेळेस 7:54ला पेटवली होती.
बघूया किती वेळात होते.
7:54ला पेटवली होती.
7:54ला पेटवलेली आहे, आता पुढे बघूया.
7:54ला पेटवली नाही मागच्या वेळेस. 40ला काढली, सॉरी 7:45ला काढली, म्हणजे अर्धा तास ठेवली.
देवला समजतं ना.
काही काढत बसू नका, पलटी मारा.
अर्धा तास ठेवलेली आहे आणि आता पोपटी काढतोय आम्ही.
अर्धा तास ठेवलेली आहे. अर्ध्या तासानंतर आता काढतोय. रेडी झालेली आहे पोपटी.
भाई पलटी मारा, तुम्ही कशाला काय काढत बसताय?
अरे त्याला थर लावलेत आपण.
हा ठीक आहे, चालेल.
हम्म.
काय बोलतोय, कसं लागलं?
थर सांगा, थर सांगा पहिला थर.
आता घरी पोपटी बाहेर निघते, कशी असते ती बघून घ्या तुम्ही.
नाही नाही बरोबर आहे. नाही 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 करपली नाही,
चांगले.
नाही नाही, ओके ओके ओके.
ओके आहे.
होतो का मग डायरेक्ट खतम?
एकानेच बोला.
तो बरोबर बोलतोय, परत बाकी एडिट करून त्याला काढून टाकेल.
एक बघ. अरे हो.
I think
अरे
याच्यावर गेलं. थांबा,
प्लेट दे टाकला.
काठी कुठे?
हा हा एक नंबर. टिश्यू पेपर आहे.
अंडी अंडा अंडा का अंडा ते काढा इथे. शेंगा शेंगा तर माले अंडी येत ना ती, अंडी येत ना.
ते आपण निवडून निवडून काढू पाहिजे तो.
Give me the chicken plate.
एवढं चायनीज चमचा दिला तुला.
अरे एक नंबर शिजलाय.
अरे पंडित
तुमच्या त्रास झाला तरी चालेल मला.
घ्या.
उद्याची वाट नाही बघत आम्ही.
ए जरा पीस घे थोडे.
काय पुढे? अरे ऐका ना, पुढे प्लेट ठेवा ना.
होऊन दे मिक्स, काय नाही.
बरं नाही.
नाही
हा, बरोबर.
कांबळे काका, give me the plate.
No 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 no.
ए, अंडे द्या, अंडे इकडे द्या, कांबळे काका.
थांबा ना.
मामा, फोटो काढायचे आपल्याला.
नेक्स्ट लेवल झाली का?
चवीला पण एक नंबर झालेला आहे.
काम एक नंबर झाला आपला. त्या मागच्या वर्षी
तुम्ही शब्द ऐकला असेल, चिकन लेग पीस एक नंबर.
परमाणू.
हो.
हे आमचे दोन भुकड हे सुरुवात केली आहे लगेच.
झाले का सगळ्या लेवल कंप्लीट?
मस्त.
अशा प्रकारे सगळ्या लेवल कंप्लीट झालेल्या आहेत. त्याच्यातून चिकन, अंडी आणि पोपटी हे सगळं बाहेर काढलेलं आहे.
शेंगा.
डिश आला, डिश.
वाळाच्या शेंगा पण आहेत.
आणि शेंगा सुद्धा बाहेर काढलेल्या आहेत.
वाळाच्या शेंगा आहेत.
हे पाच आहे, असं काय करतो?
तुम्ही दोन घेतला का?
तर आता ती आम्ही खायला सुरुवात करतोय मस्तपैकी.
बरोबर
चला, सुरुवात करूया.
अशा, ठीक आहे ना?
हा हा
काढ यातली.
कोण घेतो? 2 मिनिटं.
आता त्यांची शॉर्टिंग करतोय.
इकडे दे, बाकीच्या इकडे दे, बाकीच्या इकडे दे. हे नको, इकडे दे.
सॉर्टिंग करून मग नंतर
तिकडे दे, तिकडे दे ना.
हे घे प्लेटी.
खायला घेणार आहे ते.
हो, तो एक राहिला बघ, तो एक राहिला बघ.
चिकन, अंडी, शेंगा हे सगळं वेगवेगळं केलेलं आहे.
हे प्रशांत, घे प्लेट घे. प्रशांत, घे ना प्लेट.
काय पाहिजे तुला?
एवढं भारी लागलं बोललो.
लावलेलं कोण?
बरोबर नाही.
लावलेलं कोणी? लावलेलं कोणी?
एकदम परफेक्ट झालेलं दिसतंय सगळं.
अरे याला याच्यामध्ये याला डबल प्लेट करायला पाहिजे.
हा ना, तिला आता दिले त्यांनी
काय ना हो, दे चल.
खूप
सगळं भरलं.
थोडा घ्यायचा टाक्या पाहिजे.
छानच झालंय.
एक साईडला उचल आणि ते टाकून ते जाऊ दे आता.
आणि आता आम्ही ते खायला बसतोय.
अरे, चिकन कोण टाकलं याच्यामध्ये?
तर अशा प्रकारे तुम्हाला पोपटी बनवण्याची
यावेळी असं.
या अरुणला दे.
प्रोसेस कळालेली आहे.
चिकन लेग पीस विषय आहे का?
अच्छा गावात.
ही आमची सुरुवात.
हे अरे, इकडे घ्या.
चला, आता आम्ही पण खायला सुरुवात करतो.
एक नंबर.
अरे अक्षय, इकडे घे ना.
तो येऊ का चाललंय?